पाहिजे आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू आणि त्याचा एसपी एसपी चे सीडीआर काढा डीवाय आणि एसपी चे सीवायसी चे हे पहिलं म्हणजे जेव्हा मर्डर झाला त्याच्या आधी आणि त्या आवर्ज्या कंपनीच्या मध्ये एसपी चे आणि सगळ्यांचे सीडीआर काढा डीवाय चे सीडीआर करा आणि ताईंनी ज्याचे हिम दिली की प्रशासनान ताई तुम्हाला आठवत असेल की शिना बोरा नावाचं एक प्रकरण झालं होतं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी खून प्रकरणं झाली आहे पब्लिक पब्लिकमध्ये गेली पोलीस हे बघतं की एक दिवसा पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी महाराष्ट्रासमोर ठेवते मग ह्या खून खटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही या सगळ्या गोष्टी त्यांना लपवून ठेवायच्या आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय त्याला तो ज्याला मारला कोणता मारला तो तो काय बघत होता तो तो फिल्म बघत होता व्हिडिओ बघत होता अटक कशी झाली कोणाला अटक झाली तर त्याला उतरपूर्य मारलं त्या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्यू मध्ये घेत नाही त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही तर काहीच नाही मिळणार लोकच खा अहो तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला नाही ना, ना, बोला ना नंतर बोलतो नंतर बोलतो नंतर बोलतो इतकी दहशत निर्माण करून ठेवते त्याच्यामुळे मला वाटतं आहे की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना तेव्हा त्या काळामध्ये ईडी आता ईडीचा सगळ्यांनाच माहिती राज्याकडे आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो त्या देशामध्ये त्याला ईडी लागते मला प्रश्न विचारतोय त्या वाल्मिक कराडला तो तर कर खंडणी मागत होते ना सगळे मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली त्यांना ईडी का नाही लागली मी म्हणलं तस बीडमध्ये जे कुणाला आठ माझी असतं फोडलंय त्या कुटुंबाची कुठे तरी थांबलंच पाहिजे गुंडा गर्दी थांबलीच पाहिजे मधली प्रत्येक महिला मन मोकळेपणे जशी मी राज्यातच देशात घेते तशा तुम्ही फिरल्याच पाहिजेत तुम्हाला काळजी वाटता कामालाही माझी देत पाहिजे तसंच काय करते प्रशासन सत्यमध्ये वाचला ना विकास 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 हा यांचा विकास आहे जर माझी लेख जाणार असेल ती मगाशी आई मला म्हणत होती कि माझा लेख बाहेर गेला तुम्हाला माहिती आई काय माहिती तुमची आई मला असं म्हणाल्या की जेव्हा माझा लेख बाहेर जातो तो घरी येऊन तोवर माझ्या काळजात याच्यासाठी महात्मा गांधी लढते याच्यासाठी या देशात स्वातंत्र्य आले की या माऊलीला मुलाचा बाहेर गेल्यावर दुख दुख असते की माझा लेख परत घरी येईल हे प्रशासन आहे हा महाराष्ट्र आहे हा चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे मी तुम्हाला शब्द देऊ की ही लढाई आज तुमची नाही ही लढाई आमच्या सगळ्यांची आहे आणि तुम्ही कोणीही उपाशी राहणार नाही या राज्यातला माझा कुठलाही भाऊ किंवा बही उपाशी राहणार नाही उपाशी राहिले तर आम्ही राहू पण तुम्हाला आम्ही उपाशी राहू देणार तुम्ही हा लढा लढायचा नाही आम्ही लढणार कशासाठी आम्ही सगळे असतो आम्ही लोकप्रतिनिधी असतात कशाला लोकांनी आम्हाला निवडून दिले याच्यासाठीच निवडून दिलं आहे ना दे दे, दे दे मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला रोज आम्ही अपडेट देत जाऊ आणि मी मुख्यमंत्र्यांना आज विनंती करणार आहे की आम्हाला एक एक दिवस पाहिजे कि तुमचं प्रशासन काय काम करते काय नाही ना तुम्हाला मग का पारदर्शकपणे राज्याला सांगत नाही तुम्ही काय करता जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या पंधरा दिवसाच्या तो माणूस वालमी करा ना करायची हि कशी होती कि व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय काय समजतात तुम्हाला कुणाच्या जीवावर मस्ती आहे की पैशाचीच मस्ती आहे ना पाहिजे या सगळ्या लोकांना आणि हे सहन महाराष्ट्र करणार नाही हे करायचंय मी तुम्हाला शब्द देतो कि हा जो कोण सातवा आहे ना तो कृष्णा आहे कुठे असं काय झाला हवा मध्ये कुठे गेला तुम्ही मला कृष्ण अंधाळे गेला कुठे असा कसा गायब झाला तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही अहो रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार कृष्ण अंधाळे सापडत नाही यांना तुम कुणाला पटत इथे की कृष्ण आंधळे सापडू शकत नाही मला सांगत असं शक्य तरी आहे का जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीप पटी जाते असं कुठे झालं दोन महिने झाले कृष्ण आंधाळे मिळत नाही आणि कृष्णा पडला कुठे गेला असा जातो कुठे आम्हाला पाहिजे काही भाषण करायला आले फक्त कुटुंबाची लेख घ्या पण कुणाची तरी लेख आहे पण कुणाची तरी चाळीस वर्षांची पण नाही आहे त्या कपाळावर खूप आईच्या अश्रू हनावर आहे सगळ्यात जास्त काय प्रत्येक आईला आपलं मूल जाळण्याच्या पेक्षा मोठं काय दुःख माझ्या मावशीचा आता एक मुलगा खूप लहान वयात गेला आणि आज त्या गोष्टीला वीस पंचवीस वर्ष झाली होते माझी मावशी नाही आवडली त्याचा विचार तर ॲक्सिडेंट झाला होता म्हणजे आज इतकी वर्ष झाली तरी तिच्या प्रत्येक गोळाला आई त्याच्यामुळे आईचं दुःख बहिणीचं दुःख हे आपण खरंच माझ्या कुटुंबाला न्याय करणे देऊ शकू कारण आता त्याचे वडील परत आलेशी येणार हा न्यायचा पण त्यांनी एवढा समृद्धान पद्धतीने कुटुंबा वागते त्या पद्धतीने हा देखील आम्ही बघते आणि तुम्हाला खरंच सांगते अतिशय प्रांजळपणे आपल्याला सांगू इच्छित होते दादर या पवार बरेच सक्षना बाप्पा संदीप हे सगळे तिथे येत होते आणि माझी खरंच इच्छा होती की हा राजकारणाचा विषय या भारताचा या महाराष्ट्राचा एक आपण बघवला आणि त्याच्यामुळे या विषयामध्ये आपण राजकारणी म्हणून कोणीही त्याच्यात पडू नये पण माणूस तिच्या नात्यात न्याय या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आपल्याला आपले अधिकार दिला त्याच्यात एका कुटुंबाला एकूण सत्तर दिवस झाले न्याय मिळत नाही आणि ज्या काही म्हटल्या गेल्या अर्धा दिवसात झाल्या इतक्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या म्हणून मी ठरवलं की आता काही दे बाकी कोणी जाऊ त्याने दे किंवा नाही पण माणूस त्या हा लढा उभी हा शब्द नाही तुम्हाला याच्यात पक्ष नाही काही नाही काय कारण काही इंजेक्शन देतात पक्ष असतात मतभेद सगळे असतात आणि असलेच पाहिजे ते कसा शक्त लोकशाही पण ती लोकशाही आहे आज मला असं वाटायला लागलं की महाराष्ट्रात माणूस ती विसरलाय काय हा प्रश्न माझ्या म्हणजे मला विचाराल तर माझी जरी माननीय मुख्यमंत्र्यांची आमचे राजकीय टोकाचे मतभेद पण माझी त्यांच्याकडून खूप अभिनंदी आता देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले एक सुसंस्कृत मला खरं तर वाटतं होतं की हे कुटुंब जेव्हा त्यांच्याशी बोलला असेल तेव्हा तुम्हाला आठ दिवसातच न्याय मिळेल अशी माझीही अपेक्षा होती माझी इच्छा होती अपेक्षा होती की ठीक आहे राजंजी पैसा पण अशा काळामध्ये सिग्नल दिला पाहिजे म्हणून की हे राज्य आता मी चालू आणि या राज्यांनी अशी कुठलीही सहन करणार नाही तो सिग्नलवरून दिला पाहिजे प्रत्येक पोलिसाला कळलं पाहिजे की आजपासून जो कोणी मधला नेता असेल त्याचा आता खपून घेतला जाणार नाही राज्य छत्रपतींच्याच संस्काराने चालेल शाहू फुले आंबेडकरांच्याच संस्काराने चालेल म्हणून मी आज एक महाराष्ट्रातली महिला म्हणून खासदार म्हणून नाही मुख्यमंत्र्यांना जाणार आहे त्यांना वेळ मागणार आहे आणि माझा पदर पुढे करणार आहे की बाबा आमच्या पदरामध्ये आमच्या या भावासाठी आणि हे जे अंधाधुंदी कारभार झाली तुम्ही आंदोलन वगैरे काही करू नका तुमचा लढा आम्ही घड मग तुम्ही अन्न सोडू नका खरंच सोडू नका माझी विनंती काही जाऊ की तुम्ही आम्ही सगळे चाकीन लढू बाप्पा या देशामध्ये ही गोष्ट कुणामुळे करी तर बाप्पाने कळी बाप्पा म्हणलं मी उभं राहतो भाषण करतो म्हणजे काय बोलणार उभे राहिले आणि म्हणले जोपर्यंत त्याला फाशी मिळत नाही मी स्वस्त बनणार नाही बीडच्या केसमध्ये फाशी झालीच पाहिजे परवडीच्या केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला आणि बसून गेले म्हणलं आणि अजून काय बोल म्हटलं अजून मला काय बोलायचं नाही मला फक्त न्याय पाहिजे मला याचं राजकारण करायचं नाही म्हणून मी फक्त फाशी